दिल्लीत पार पडलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी सुमारे 3 कोटी 49 लाख रुपयांचा खर्च झाल्याचा अंदाज आहे. वस्तू व सेवा कर आणि उद्गम कर कपात यामुळे या जमा खर्चास थोडा वेळ लागला. यामध्ये आणखी थोडी रक्कम वाढण्याची शक्यता आहे, असा दावा संमेलनाचे आयोजक सरहद्द संस्थेचे अध्यक्ष संजय नहार यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. संमेलनाच्या खर्चात रेल्वेचा प्रवास, प्रत्यक्ष कार्यक्रमाचा खर्च, मानधन, छपाई, जाहिरात असे इतर खर्च समाविष्ट आहेत. अनेकांनी ठरल्यापेक्षा कमी मानधन घेतले तर दिल्लीतील कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या कंपनीकडून अक्षम्य चुक्या झाल्याने त्यांना ठरलेल्या रकमेपेक्षा महामंडळाच्या परवानगीने कमी रक्कम देण्यात आली. हा ताळेबंद प्रकाश पागे आणि सुरेश मेहता या सनदी लेखापालांच्या मार्गदर्शनाखाली अंतिम टप्प्यात आहे, असे नहार यांनी सांगितले. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी, कार्यवाह सुनीताराजे पवार, कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी, सरहद्दचे विश्वस्त शैलेश पगारिया यावेळी उपस्थित होते. रेल्वेतील जेवण व्यवस्थांचा खर्च मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी उचलला, तर दिल्लीतील भोजन व्यवस्थेपैकी अंदाजे 70% भाग भारती विद्यापीठाने उचलला. महामंडळाने संस्थेला 2.70 कोटी रुपये दिले असून सभासद नोंदणी आणि स्टॉल बुकिंगमधून 23,98,568 रुपये जमा झाले. 1 लाख रुपये नागपूरच्या गिरीश गांधी यांच्या संस्थेकडून मिळाले. संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांच्या विद्या प्रतिष्ठानकडून 35 लाख रुपये आणि 15 लाख रुपयांचे इतर खर्च अशी देणगी मिळाली. PD Patil यांच्या संस्थेकडून 50 लाख रुपयांचे प्रायोजकत्व मिळाले होते. यापैकी 43 लाख रुपये जमा झाले, असेही नहार यांनी सांगितले. राज्य सरकारने या संमेलनासाठी प्रथम 2 कोटी आणि नंतर अधिकचे 2 कोटी महामंडळाला दिले. संमेलनाचा खर्च निश्चित झाल्यानंतर उर्वरित रक्कम सरकारला परत केली जाणार असल्याचा दावा महामंडळाचे अध्यक्ष जोशी यांनी यावेळी केला. संमेलनासाठी निधी दिला की सरकार त्यातील निधी परत घेत नाही, असे असतानाही महामंडळाच्या अध्यक्षाच्या घोषणेने आश्चर्य व्यक्त होत आहे.
दिल्लीमध्ये झालेल्या संमेलनाचा जो जमा खर्च आहे तो आम्ही जाहीर केला. मग त्यात प्रवास खर्च, तिथलेही साहित्यिकांचा खर्च, झालेले उपक्रम आणि महामंडळाला आलेले निधी, त्यांनी आम्हाला दिलेले निधी, तर हा साधारण एकूण खर्च 3.5 कोटी रुपयापर्यंत झाला असं मी आज जाहीर केलं. तर ते उरलेले पैसे महामंडळ शासनाला परत पाठवेल किंवा ते महामंडळ हे करेल, पण जी काय रक्कम ठरेल ती माहीत नाही. पण यावेळी महामंडळाला 2 कोटीशिवाय अधिकचे 2 कोटी आले होते. तर त्याच्यामध्ये महामंडळाचा जो प्रशासकीय खर्च असतो, म्हणजे त्यांच्या लोकांचे प्रवास खर्च किंवा बाकीचे, ते 10% त्यासाठी ठेवले जातात. पहिल्या 2 कोटी आले, नंतर आम्हाला मिळालेली रक्कम 2.70 प्लस महामंडळाच्या पकडले तर 2.90 होती. उर्वरित काही भाग तो येईल आणि 50 लाख ते 40 लाख किंवा जी काही रक्कम असेल ती महामंडळ शासनाला परत पाठवेल असं. नाही, दिल्लीचं संमेलन हे मराठी माणसाच्या अस्मितेचं संमेलन होतं. जसं ते भाषेचं होतं. खूप वर्षांनी दिल्लीत संमेलन झालं होतं. लोकांचा प्रतिसाद खूप होता. अनेक लोकांनी मानधन नाही घेतलं, गायकांनी नाही घेतलं.
तर ते तिथल्या स्थानिक लोकांनी सहकार्य केलं, त्यामुळं पैसे बऱ्यापैकी वाचले तिथं.
आणि मेन म्हणजे काय, थोडं प्लॅनिंगनी नियोजन केल्यामुळं आम्हाला जे काय राहायची व्यवस्था होती त्याचा बेनिफिट खूप चांगल्या पद्धतीने घेता आला आम्हाला, खूप ॲडव्हान्समध्ये केल्यामुळं. आणि ट्रॅव्हलिंगचं सुद्धा आम्ही ज्या पद्धतीने नियोजन केलं की कुठं म्हणजे वाया जाऊ नये किंवा अननेसेसरी गाड्या कुठं फिरू नये, ह्याचं पालन काटेकोर केलं. त्याच्यामुळं जो काय इम्पॅक्ट राहिला त्यामुळं ट्रॅव्हलिंग आणि राहण्यामध्ये आमचे बऱ्यापैकी खूप जास्त कॉस्ट सेविंग झालं आमचं.
हा, कारण त्याच्यावर आता वर्किंग होईल, पण 40 लाख
जवळपास 35 ते 40 लाख रुपये GST केला आहे तो सगळ्यांना. हो, म्हणजे हा तो GSTचा खर्च पण ह्याच्यात इन्क्लूड आहे.
रेल्वेला थोडी जास्त रक्कम लागली, पण रेल्वे मिळाल्यामुळे सोय झाली लोकांची. त्याच्यामधल्या ज्या व्यवस्था आहेत त्या उदय सामंत साहेबांनी त्याचा पुढाकार घेतला.
आणि मेन म्हणजे काय, आपण लोकांकडनं चार्जेस खूप काहीच घेतले नाही. बऱ्याच जणांना म्हणजे जे काही कवी आले होते की ज्यांनी आक्रोश काही म्हणजे काही त्यांनी हे केलं होतं की या म्हणजे लहान लोकांसाठी सोय नाही वगैरे, तर त्यांच्यासाठी आम्ही मग निर्णय घेऊन सगळं त्यांना फ्री मोफत केलं होतं.
मोफत केलं.
यायची जायची सोयसुद्धा त्यांच्या ट्रेनमध्ये सुद्धा आम्ही त्यांना मोफत हे केलं होतं, अकॉमोडेशन केलं होतं आणि तिथं राहण्याची व्यवस्था वगैरे त्यांची केली होती. तर अशा पद्धतीने तो पण एक चांगला उपक्रम की खूप चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त लोकांना कसं त्याचं
आम्ही प्रयत्न केला की समाजाचे पैसे आहेत ते नीट वापरले जावेत आणि खर्च वाचवून करता येतं हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला.
हे.